गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यंदाचा गणेशोत्सव आमच्या पारंपरिक पवित्र उत्पादनाने आणि अगरबत्तीच्या सुगंधाने मंगलमय करा. सर्व गणेश भक्तांना व आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पवनभाई जैन, प्रोप्रायटर, पवनराज अगरबत्ती, लाडवली, महाड, रायगड. यंदाच्या गणेशोत्सवात महाड शहरातील घरगुती गणेश सजावटीमध्ये निरनिराळ्या अप्रतिम व आकर्षक अशा देखाव्यांची कमाल पाहावयास मिळाली. ठाण्याचा टेंभीनाका, पंढरपूरची वारी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तर कुठे श्री कोटेश्वरी देवी मंदिराची जुनी प्रतिकृती, तसेच काही ठिकाणी सुंदर अशा सजावटीने आणि छप्पन प्रकारचे भोग लावून गौराईचे स्वागत करून भक्तिमय सेवेने आपापल्या परीने प्रत्येकाने हा गणेशोत्सव अत्यंत आनंदात साजरा केल्याचे दिसून आले. शहरातील काकरतळे येथील आंग्रे परिवाराने कैलासवासी आनंद दिघे यांच्या ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रमाचा देखावा केला होता. कोटेश्वरी तळे येथील सुभाष पवार परिवाराने आई कोटेश्वरीच्या जुन्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती निर्माण केली होती. चवदार तळे येथील अष्टविनायक अपार्टमेंटमधील रोशन चव्हाण परिवाराने महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाची सुंदर अशी आकर्षक प्रतिकृती निर्माण केली होती. तर चवदार तळे येथीलच निखिल शेठ परिवाराने पंढरपूर वारीचा देखावाच निर्माण केला होता. मंगेश जगताप परिवाराने सुश्राव्य भजनाचे केलेले आयोजन, आकर्षक सजावट, तसेच प्राध्यापक डॉक्टर समीर बुटाला यांच्या निवासस्थानी श्री गणेशाला छप्पन प्रकारचे दाखविलेले भोग अशा प्रसन्न व भक्तिमय वातावरणात शहरात सर्वत्र श्री गणेशाची आराधना करण्यात आली. हे सर्व आकर्षक घरगुती देखावे व सजावट पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी व नागरिकांनी आवर्जून हजेरी लावली होती.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.